स्वामी समर्थ असतात. आज बनवते टू टुटी फुटी. ही बघू शकता किती लालसर आणि किती छान झाली. तर मग त्याच्यासाठी मी घेतलेली आहे पपई, कच्ची पपई, पूर्ण कच्ची पपई पाहिजे तु टुटी फुटी बनवायला आणि ती तेव्हा चांगली येते आणि एकदम सुंदर येते आणि ही आपण घरी बनवणार आहे. सगळ्यात आधी मी पूर्ण याचे साल काढून घेते. साल काढणं सोपं आहे, खूप छान स आपलं बटाटे किसायचं येतं ना, त्याच्याने साल आरामात निघून जातं. पूर्ण याचं साल काढून घ्यायचं आणि स्वच्छ पूर्ण करून घ्यायचं, एकदम पांढरं शुभ्र. पूर्ण साल काढून घ्यायचं आणि बघा ह्या पद्धतीने मी जसं काढते तुम्ही बघा. खूप आणि आरामात निघतं, सालला काही मेहनत वगैरे करायची गरज नसते, ते साल आरामात निघून जाते. तर इथं माझे साल काढले गेलेली आहे आणि आता मी बघा मधून कापेल आणि त्याच्यातल्या ज्या बिया असतात त्या सगळ्या आधी काढून घ्यायचं. हे बघ, हे डेट आहे ते मी काढून घेते. माझ्या जो मोठा चाकू आहे म्हणून मी त्याच्याने कापते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्याने छोट्या ह्याच्याने बी तुम्ही कट करू शकता. मोठ्याने एवढं जे पटकन कटून जातं. हे बघा याच्यामध्ये आता बिया निघालेल्या आहेत, ज्या पांढऱ्या शुभ्र बिया आहेत, ह्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या. एक बी बी राहिली ना तर कडूपणा लागू शकतो आपली टुटी फुटीला. तर त्याच्यासाठी तुम्ही ना हो सके तर पूर्ण ते बी काढून घ्या आणि स्वच्छ पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. तर मग चला मग मी आता हे बी तुम्हाला काढून दाखवते. या पद्धतीने सगळं बी काढून घ्यायचं आणि हे बघा या पद्धतीने आरामात निघून जातं, त्याला काही म जास्त मेहनत करायची गरज येत नाही, ते आरामात निघून जाते. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा निघून गेलेली आहे. आणि आता जे वरती जे पांढरं पांढरं दिसतंय ना तुम्हाला, तेही काढून घ्यायचं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, तेही पूर्ण काढून घ्यायचं, त्याच्याने बी कडूपणा वाढू शकतो. हे बघा याच्याबद्दल जेवढं बारीक काप करता येईल तेवढं बारीक काप करायचं, म्हणजे ते कारण की जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज ठेवू शकता, जाड बारीक. पण मग मी सांगेल तर माझे हे ऐकणं हे करणार तर तुम्ही बारीक, जेवढी बारीक तुम्हाला करता येईल तेवढी बारीक काढा. आणि हे बघा हे वरचं जे साल असतं पांढरं पांढरं दिसतंय ना तुम्हाला, तेही पूर्ण काढून घ्यायचं आहे. बघा हे बघा ह्या पद्धतीने तेही पूर्ण काढून घ्यायचं. ते जेवढं पांढरं काढता येईल तेवढं पांढरं काढून घ्यायचं. हे तुम्हाला आता माझा कॅमेरा थोडासा फिरून गेला ते दिसत नाही आहे तुम्हाला, पण मग बघू शकता तुम्ही, मी ते पांढरं वरचं आहे ते काढते.
<clears throat> या पद्धतीने सगळं काढून घ्यायचे. हे बघा, हे बघा किती क्लीन झालं ना. ह्याच पद्धतीने सगळं याचं करून घ्यायचं आणि स्वच्छ करून घ्यायची ती साळ. हे बघा, सहज निघून जाते ती साल, पण काही हे नाही नसते. आपलं जर पपई पिकते तेव्हा जसं ती साल असते ना तशीच असते. तर ही बघा ह्या पद्धतीने मी सगळे आता कापून घेते आणि त्यानंतर मग यांचे बारीक बारीक आपण तुकडे करूया. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, जाड बारीक, आणि ते सुकून अजून छोटे होऊन जातं, मग हो सके तर थोडे मोठेच ठेवा. तर हे बघा ह्या पद्धतीने मी आता सगळे कापून घेते. हे बघा ह्या पद्धतीने, हे बघा हे किती छान बघा सहज कापले जातात, काही जास्त हे करायची गरज नसते. तर हे बघा हे तर आरामात कापले जात आहेत, बघू बघू शकता तुम्ही. आणि ह्या पद्धतीने सगळे कापून घ्यायचे. आणि त्यानंतर मग हे बघा, हे बघा मी तुम्हाला अजून कापून दाखवते, बघू शकता तुम्ही. हे बघा सहज कापले जातात. मोठे असले ते छोटे करून घ्या आणि जे छोटे असले ते छोटेच राहू द्या. हे बघा ह्या पद्धतीने तुम्ही बारीक कापून घ्यायचे. आणि त्यानंतर मग मी दुसरीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण ही पपई शिजवायची आहे. तर तिथं मी पाणी गरम करायला बी ठेवलेलं आहे. आणि ते आणि टुटी फुटी घरी बनवलेली इतकी छान येते, खूप टेस्टी येते. जेवढी तुम्ही मार्केटमधून आणण्यापेक्षा घरी बनवा, खूप सुंदर लागते. आणि कलर आपल्या आवडीनुसार कलर देऊ शकतो आपण त्यांना. मार्केटचे मोजके कलर असतात. तर ते हे बघा या पद्धतीने मी सगळे कापून घेते. आणि त्यानंतर मग तुम्हाला मी जसं बोलली की हे सगळे मी आता कापून घेतले आणि जसं मी तुम्हाला बोलली की इथे मी गरम पाणी करायला ठेवलं, ते बघा पाणी किती उकळायला लागलेलं आहे. आता जेवढे मी कापलेले आहेत ना ते सगळे मी त्याच्यात टाकून देते. आणि जास्त मऊ मी नाही शिजवायचे, मिडियममध्ये शिजवायचे. हे शिजून घ्यायचे, जास्त मऊ करायचा नाही आहे. फक्त एक ट्रान्सफर कलर येतो त्यांचा, तोपर्यंत शिजू द्यायचे. आहे बघा जास्त नाही शिजू द्यायचे, मिडियममध्ये शिजू, म्हणजे जास्त कच्चं बी नाही आणि जास्त पिकलेलं पण नाही, त्या कंडिशनमध्ये ज शिजू द्यायचे. आता हे बघा किती छान उकळ फुटायला लागला. अजून मी थोडे उकळ फुटायला लागलेलं आहे. आता हे चांगलं मी शिजून घेते. मी घडी घडी बघते की शिजलं का नाही, शिजलं का नाही. <laughs> ते ते घडी घडी मी पाहते, कारण की मला ते आपल्याला टेस्टर पाहिजे, ते हे पाहिजे. हे बघा, तुम्हाला मी आता दाखवते. एक बघा, हे बघा, मस्तपैकी हे बघा ह्या कंडिशनमध्ये यायला पाहिजे, तर शिजायला पाहिजे. आता मी हे काढून घेईल. हे बघा, मस्तपैकी शिजून गेलेले आहे आणि त्याचा कलर बी एकदम काचेसारखा कलर झालेला आहे. आता मी हे काढून घेईल गरम पाण्यातनं. इथं मी एक कप साखर घेतलेली आहे आणि साखर आपण तिथं त्याच्यात पाणी टाकूया. इथं मी जवळजवळ एक ग्लास पाणी टाकून दिलेलं आहे. तेही पाणी चांगलं उकळू द्यायचं. आता मी इथं गॅसवर पा पाक करायला ठेवलेलं आहे, ज्याच्याकडे त्या पाकामध्ये आपल्याला ती जी टो टुटीफुटी शिजवली ती टाकायची. तर इथं ही मी आता काढून घेते एका याच्यात. मी थोड्या वेळ राहू दिली आणि नंतर मग आता मी काढून घेते ती. हे बघा, हे प्लेटमध्ये आपण काढून घ्यायची. माझी छोटी पपई होती ना, म्हणून त्या छोट्या प्लेटमध्ये बरोबर माझे सगळे बसून गेले. तर या पद्धतीने हे बघा मस्तपैकी झालेली आहे आणि पपईचे अजून भरपूर प्रकार बनवू शकतो आपण. तर इथं बघा, माझा इथं पाक पण रेडी आहे. बघा बघा किती छान उकळायला लागलेलं आहे. तुम्ही चेक करू शकता. जास्त कडक पाक नाही करायचा आहे आपल्याला, हा नॉर्मल पाक करायचा आहे, ज्याच्याकडून जसं आपण गुलाबजामुनला करतो ना त्या कंडिशनचा पाक पाहिजे. आणि त्याच्यात मुरू द्यायचं. हे जे आपण तुटी-फुटी त्याचा त्याच्या साखरचा सगळा रस त्याच्यामध्ये जायला पाहिजे, तोपर्यंत त्याच्यात उठू द्यायचं. आणि मी गॅस चालू ठेवेल, एक उकळ घेईल फक्त, जास्त वेळ नाही, फक्त एक उकळ येईल आणि मग मी गॅस बंद करेल. हे बघा, ह्या पद्धतीने बघा मस्तपैकी झालेले आहे जवळजवळ. तरी मी अजून थोडंसं पाच दहा मिनटं राहू देईल आणि त्याच्यानंतर मी त्या पाकमधून काढून घेईल. त्या पाकमध्ये राहिलं बी तर काही पे प्रश्न नाही, प्रॉब्लेम नाही आहे. आणि आपल्याला त्या पाकमध्येच ठेवायची आहे ते, आपल्याला त्या पाकमध्येच कलर वगैरे टाकायचं आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने माझा हे टुटी फुटी तयार आहेत. तर मग हे तयार झालेलं आहे. आता मी इथं कलर घेतलेले, हे पावडरमध्ये पण येतात, लिक्विडमध्ये पण येतात. तुम्ही तुम्हाला जे कलर वापरायचे असतील ते तुम्ही वापरू शकता. हे बघा, हे मी पावडरमध्ये आणि हे लिक्विडमध्ये पण आहे माझं. पण मग मी हे लिक्विड नाही वापरणार आहे, सगळे मी पांढरेच पावडरच्या याच्यातले वापरेल. आता हे माझ्या जो पाच कलर आहे, जवळजवळ हिरवा आहे, लाल आहे, पिवळा आहे, ऑरेंज आहे, असे पाच कलर आहे. तर मी हे पाचही याच्यात टाकून घेते. पण मग माझं काय झालं, ते ऑरेंज आणि लाल कलर एकत्र होऊन गेला, त्यांना कलरच नाही आला, ते दोघं लालच दिसत होते, म्हणून मग काही झालं नाही. तर हे बघा मी आणि थोडासा पाक पण ठेवायचा त्याच्यात, पाकासहित आपण ह्या वाटींमध्ये टाकायचं आहे. आणि हे बघा, हे आता हे काढून घेऊ आपण.
आणि थोडा थोडा पाक पण ठेवायचा त्याच्यात, पाकाच्या सहित आपल्याला त्याच्यात ठेवायचे. ते बघा, हे मी आता एकसारखे पाचींमध्ये वाटींमध्ये काढून घेते, ज्याच्याकडून आपल्याला त्याच्यात ते कलर टाकायचे आणि ते कलर टाकून मग हे बघा थोडं थोडा पाक पण टाकते मी, कारण की पाक तर पाहिजेलच आपल्याला, तेव्हा ते कलर येईल आणि तेव्हा त्यांचा गोडवापणा तुटी-फुटीला येईल. खूप छान लागतं आणि खूप सुंदर लागते ही तुटी-फुटी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप सुंदर लागते. माझ्या रोहनला तर एवढे आवडते, ते सुकू बी देत नाही, त्याच्या आधी खाऊन घेतो. <laughs> तर इथं मी आता कलर टाकते. पहिले मी हा ऑरेंज कलर घेतला आणि हा मी आता पहिल्या वाटीमध्ये टाकते. हे बघा, मस्तपैकी ऑरेंज कलर आणि ते मिक्स करून देईल आणि मस्तपैकी हे बघा, हे मस्तपैकी मिक्स करेल आणि लगेच कलर येतो त्याला जास्त वेळ. तरी मी हे बघा, आणि आता मी ह्या ऑरेंजचं झालं, आता दुसरा कलर घेईल. दुसऱ्या कलरला मग मी <clears throat> ही एक वाटी साईडला ठेवली. आता दुसरी वाटी, त्याच्यात मी कोणता कलरची डबी उचलली, हिरवा कलर आहे वाटतं. हिरवा कलर आहे बघा, हिरव्या कलरची आता मी हे टाकेल आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी चम्मच ना एकच चम्मच सगळ्यांना वापरला, तुम्ही वेगवेगळा चम्मच घ्या. मी माझ्याकडनं ना एकच चम्मच वापरला गेला. तुम्ही ना वेगवेगळा कलर घ्या. इथं लाल कलर घेतला हा आता मी लाल कलर पण मी त्याच्यात मिक्स करून घेईल आणि नंतर मग लाल कलर आहे. बघा, मस्तपैकी कलर खूप छान आले होते माझ्या याला, तुटी-फुटीला खूप सुंदर कलर आले होते आणि खायला तर जबरदस्त लागले. मी तर ओले ओलेच खात होती. मी रोहनला पण ते मीच हे लगेच खायला लागली होती. खूप सुंदर लागतात ते, खूप सुंदर. म्हणजे मग ते एक टेस्ट वेगळाच असतो. लहानपणीच्या गोष्टी <laughs> आठवतात. हे बघा, हे माझे सगळे कलर झालेले आहेत आणि हे अजून एक कलर आहे बघा, लाल कलर ना माझ्यामध्ये डबल झाला. हं. माझे हे पाच कलर झालेले आहेत आणि जवळजवळ आता यांना मी जवळजवळ एक ते दोन तास असेच पाकामध्ये राहू देईल आणि नंतर मग पाकामधून काढून घेईल. अजून मी थोडा थोडा पाक टाकला, कारण ते बुडायला पाहिजे ना पूर्ण. टिपवायला पाहिजे, पूर्ण डिप झायला पाहिजे आणि ते असे तर हे व्हायला पाहिजे, म्हणून थोडासा मी पाक टाकला. आता हे बघा, हे मस्तपैकी आता असे सोडून एक दीड तासानंतर मग हे बघा किती छान माझी तुटी-फुटी झालेली तयार आहे. ही घरातच सुकवायची, उन्हात सुकवायची नाही. घरामध्येच आपण फॅनच्या हवेखाली सुकवायची आहे आणि त्यानंतर मग ही आपली टुटी फ्रुटी तयार आहे. तर ही रेसिपी, टुटी फ्रुटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. बाय.